हरिओम. रामरक्षेला तयार.
श्रीरामरक्षास्तोत्रम्.
रामरक्षास्तोत्रम्.
ॐ श्री गणेशाय नमः.
गणेशाय नमः. अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिकऋषिः, श्रीसीतारामचन्द्रो देवता, अनुष्टुप् छन्दः, सीताशक्तिः, श्रीमद्हनुमानकीलकं, श्रीरामचन्द्रप्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्र जपे विनियोगः.
अस्य श्रीरामरक्षास्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः, श्री सीतारामचन्द्रो देवता, अनुष्टुप् छन्दः, सीताशक्तिः, श्रीमद्हनुमानकीलकम्, श्रीरामचन्द्रप्रीत्यर्थे रामरक्षास्तोत्र जपे विनियोगः. अथ ध्यानम्.
ध्यानं.
ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं ददतमरुजटामण्डलं रामचन्द्रम् इति ध्यानम्.
ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीरदाभं नानालङ्कारदीप्तं ददतमरुजटामण्डलं रामचन्द्रम् इति ध्यानम्.
चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूणधनुर्बाण पाणिं हस्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातुम् आविर्भूतमजं विभुम् रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापघ्नीं सर्वकामदां शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुति घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वा विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्निजित् मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेशकपटी पातु सक्थिनी हनुमत्प्रभु ऊरू रघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत् जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रीदः पातु रामोऽखिलं वपुः
चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम् नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूणधनुर्बाण पाणिं हस्तं चान्तकं स्वलीलया जगत्त्रातुम् आविर्भूतमजं विभुं रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापघ्नीं सर्वकामदां. शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुति घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वा विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दितः स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्निजित् मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेशकटी पातु सक्थिनी हनुमत्प्रभु ऊरू रघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृत् जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रीदः पातु रामोऽखिलं वपुः एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. पातालभूतलव्योमश्चारिणश्छद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः. रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति. जगच्चेत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत्तस्य करस्था सर्वसिद्धयः. वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याताज्ञः सर्वत्र लभते जयमङ्गलम्. आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामि मां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः. आरामः कल्पवृक्षाणां श्रीरामः सकलापदाम् अभिरामस्त्रिलोकानां रामः श्रीमान् स नः प्रभु. तरुणौ रूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ चीरकृष्णाजिनाम्बरौ फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ. शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षकुलनिहन्तारौ त्रायेतान्नो रघुत्तमौ. सज्जधनुषा विशस्पृशा वक्षया सुगणसङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रतः पथि सदैव गच्छताम्. सन्नद्धकवची खड्गी शापबाणधरो युवा गच्छन्मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः. रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स्थः पुरुषः पूर्ण कौसल्येयो रघुत्तमः. वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकीवल्लभः श्रीमान् अप्रमेयपराक्रमः. इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः. रामं दूर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरः. रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसङ्गं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. श्रीराम राम रघुनंदन राम राम, श्रीराम राम भरताग्रज राम राम, श्रीराम राम रणकर्कश राम राम, श्रीराम राम शरणं भव राम राम. श्रीरामचंद्र चरणौ मनसा स्मरामि, श्रीरामचंद्र चरणौ वचसा गृह्णामि, श्रीरामचंद्र चरणौ शिरसा नमामि, श्रीरामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये. माता रामो मत्पिता रामचंद्रः, स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः, सर्वस्वं मे रामचंद्रो दयालु. नान्यं जाने नैव जाने न जाने. दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजा, पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनम्. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं, कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये.
मनोजवं मारुततुल्यवेगं
तुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं, वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम्, आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्.
आपदाम्
अपहर्तारं दातारं सर्वसम्पदां, लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. भर्जनं भवबीजानाम् अर्जनं सुखसम्पदां, तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं. रामो राजमणिः सदा विजयते, रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे, भो राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्रीबुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु. हरि ओम. भगवद्गीतेकडे वळूया आपण. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम्.
एकोणचाळीसावा श्लोक आहे. भगवंत सांगतायत, यच्चापि सर्वभूतानां बीजम तदहम अर्जुनम न तदस्य विना यस्यान मया भूतम चराचरम. ते त्रिकालाबाधित सत्यच आहे, भगवंत नेहमी सांगतात तोच प्रकार आहे की सगळ्या भूतांच्या उत्पत्तीचं कारण मीच आहे. साहजिकच भगवंताने सगळं ब्रह्मांडच निर्माण केलंय, म्हणजे निर्माण केलंय ते भूत आहे, म्हणजे भूताच्या उत्पत्तीचं कारण भगवंतच आहे. तात्कालिक कारण दुसरं असेल, म्हणजे याला मुख्य कारण म्हणतात, अपादान कारण म्हणतात, ते भगवंतच आहे की त्यांनीच सगळं केलंय, त्यांनीच तात्कालिक कारणाला पण त्यांनी जन्म दिला असं आपल्याला म्हणता येऊ शकेल. आणि म्हणून त्या म्हणून या चराचरामध्ये ते लक्षात, चर आणि अचर दोन्ही गोष्टी आहेत. सजीव निर्जीव म्हणतो तसं चर आणि अचर, हालचाल करणारे आणि स्थिर असणारे, म्हणजे सगळ्यांमध्येच असं एकही भूत नाही की ज्याच्यामध्ये जे माझ्याशिवाय आहे. तोच मुद्दा पुन्हा खुल खुलासा केला दुसऱ्या बाजूने की सगळ्या गोष्टीचं निर्माण केल्यामुळे प्रत्येक भूतामध्ये मी आहेच, पण पुढच्या ह्याच्यात ते म्हणणार आहे की काही ह्याच्यात मी जास्ती प्रमाणात आहे <laughs> आणि ती विभूती आहे. म्हणून ते पुढे म्हणतात चाळीसावा श्लोक, नांतोस्ति मम दिव्यानाम विभूतीनाम जन परंतप एष तुद्देशतः प्रोक्तो विभूतेर विस्तरो मया. ते म्हणतात की अशा प्रकारे बऱ्याच विभूती सांगून झाल्या, बऱ्याच म्हणजे किती ब्याऐंशी विभूती सांगितल्या आत्तापर्यंत, ब्याऐंशी प्रकारच्या विभूती सांगितल्या भगवंतांनी. आणि ते म्हणतायत की अंतच नाही माझ्या विभूतींना. ते परंतपा म्हणजे दुसऱ्यांना त्रास देणारा अर्जुन अशा अर्थाने, हे अर्जुना माझ्या विभूतीला अंतच नाहीये. हा जो विस्तार तुला सांगितला जो काय ब्याऐंशी विभूतींचा आहे, तुला माहिती होण्याकरता सांगितलं, पण थोडक्यात असं म्हणायचं त्यांना, असं नाही तर तसा अंत नाही, कारण असं आहेच. हे सगळ्यांना एक लक्षात येतं की जे असामान्य आहे, सामान्यांपेक्षा काहीतरी चांगलं आहे आणखी, ते भगवंताची विभूती आहे. म्हणजे त्यांचे आपल्या योगाच्या परिभाषेत त्यांची कुंडलिनी थोडी जागृती असं म्हणता येईल, जरा सामान्यांपेक्षा जास्ती जागृती आहे कुंडलिनी, त्या सगळ्या विभूती आहेत. आणि म्हणून हा सगळा खुलासा पुढच्या दोन श्लोकात भगवंत करतायत. ते पुढचे दोन श्लोक शेवटचेच आहेत या अध्यायातले, ते आपण उद्या बघूया. आता या ठिकाणी थांबूया. हरि ओम.
हरिओम गुरुजी.